नमस्कार, Gayatri's recipeमध्ये आज आपण एकदम स्वीट अशी आणि वेगळी अशी रसमलाईची रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी मी मखानापासून बनवणार आहे. रेसिपी एकदम छान होणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आणि बेल आयकनही क्लिक करायला विसरू नका. पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त चविष्ट अशी आणि रसमलाईची रेसिपी बनवून तयार होते. तर मी आज येथे रसमलाईची रेसिपी बनवण्यासाठी एक बाउल भरून मखाना घेतला आहे. हा मखाना मी येथे भाजून घेणार आहे. भाजण्यासाठी मी एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि एकदम मीडियम गॅसवर मखाना भाजून घ्यायचा आहे. हा मखाना भाजत असताना हा एकदम मस्त भाजला जातो आणि थंड झाल्यानंतर तो हाताने खरपूस तुटला जातो. तर मखाना भाजला म्हणून समजायचा आहे. तर या ठिकाणी हा भाजून घ्यायचा आहे, कच्चा घ्यायचा नाही आहे. तर हाताने छानपैकी फुटल्याच्या नंतर हा भाजला म्हणून समजावा. हा एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे. हा थंड करायचा आणि हा आपण बारीक करून घेणार आहोत. थंड करायला ठेवला आहे आणि यानंतर मी याच कढईमध्ये किंवा तुम्ही एखादा बाउल घेऊ शकता, दूध घ्यायचं. येथे दूध घेतलं आहे 0.75 लिटर आणि हे तापवलेलं दूध आहे. यामध्ये घातलं आहे साखर. आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. एक वाटी साखर घातली आहे छोटी. आता यानंतर याला मिक्स करून घेत आहे. याला मिक्स करून घ्या. साखर आणि दूध छान विरघळू द्या. येथे मी घेतलेला आहे कस्टर्ड पावडर आणि पिस्ता. या कस्टर्ड पावडरमुळे कलर छान येईल, थिकनेस येईल आणि चव छान लागेल. तर ही कस्टर्ड पावडर मी इथे 1 चमचा घेतलेला आहे आणि यामध्ये परत मी 2 ते 3 चमचे दूध घातलेलं आहे. दूध असं घातलं म्हणजे दुधामध्ये गुठळ्या होणार नाहीत. या पद्धतीचं दूध तयार करून घेतलं आहे. पिस्त्याचे काप करून घेतले आहेत. तर आपण घरच्या सामानामध्ये ही रसमलाई बनवू शकतो आणि एकदम चविष्ट छान होते. तर यामध्ये आपण कुठलंही बाहेरचं वस्तू आणलेलं नाही आहे, घरच्याच वस्तूंनी आपण ही रसमलाई बनवत आहोत या पद्धतीची. आता यामध्ये पिस्ताही घातला आहे आणि आता याला थोडंसं मिक्स करायचं आहे. मिक्स झाल्यानंतर याला उकळायला सोडून द्यायचं आहे थोडा वेळ दूध आटेपर्यंत.
हे मी साईडला ठेवून घेणार आहे आणि यावरच मी आता थोडंसं विलायचीचं पावडर घालत आहे. म्हणजे विलायचीच्या पावडरनी याचा वास छान येतो, सुगंध तर छान येतोच. आणि यानंतर याला साईडला ठेवून घेऊयात. हे साईडला ठेवून घ्यायचं आहे आणि यावर एक पॅन चढवायचा आहे. या पॅनमध्ये मी तूप घालणार आहे. पॅन गरम झाला तर यामध्ये तूप घाला. तर तूप मी यामध्ये 2 चमचे घातलं आहे. 2 चमचे तूप वितळल्याच्या नंतर तोवर मी येथे एक मिक्सरचा पॉट घेतला आहे आणि हा मखाना मी याच्यामध्ये टाकून बारीक पावडर करून घेणार आहे. तर ही पावडर एकदम बारीक करून घ्यायची आहे आपल्याला. ही पावडर बारीक झाल्याच्या नंतर ही काढून आपण साईडला ठेवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक अशी पावडर बनवून तयार झाली. आता याच पॅनमध्ये तूप जे घातलेलं आहे यामध्ये मी रवा घातलेला आहे. तर रवा आपला कुठला बारीक रवा चालतो, थोडासा रवा वापरायचा. हे भाजून घ्यायचा आहे. हा भाजून घ्यायचा मस्त खरपूस रंगापर्यंत. तूप लागलं तर आणखीन एखादा चमचा परतून टाकला आहे मी थोडासा. आता यामध्ये हेच पावडर आपण वापस टाकून घेऊया मखानाचं आणि हे यामध्ये मिक्स करायचं आणि हेही छानपैकी 1-2 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी दूध घातलं आहे. तर दूध घालताना मी अर्धा कप दूध वापरत आहे. हे दूध वापरायचं आणि हे यामध्ये घालायचं. एकदम मऊ असं याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. या पद्धतीचं गॅस बंद करून घ्यायचा आणि आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं. आता याच्या हाताने आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. यासाठी आता मी आधी मिक्स करून घेणार आहे. तर याला छानपैकी हाताने गरम गरम मळून घ्यायचं आहे. छान मळून घेतल्याच्या नंतर ते सॉफ्ट झाल्याच्या नंतर आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. या पद्धतीचे चपटे आकाराचे आणि गोल आकाराचे किंवा आपल्याला जो आकार आवडतो त्या आकाराचा आपण बनवून घेऊ शकतो. या पद्धतीचं बनवून घेतल्याच्या नंतर हे सगळे मी बनवून घेणार आहे.
आता हे सगळे तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि दूधही आपलं छानपैकी तयार झालेलं आहे. तर यामध्ये आपण याला सोडून घेऊयात. तर सोडून घेताना थोडासा मीडियम गॅस ठेवायचा आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त दूध तयार झालेलं आहे याचं. यामध्ये आता हे सोडून घ्यायचे आणि उकळी काढून घ्यायचे आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम मस्तपैकी 5 मिनटं याला छान शिजू द्यायचं आहे आणि फ्रीजमध्ये थंड करायला ठेवायचं आहे.